नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी, बरेच दिवसापासून आम्ही व्हिडिओ बनवत नव्हतो, कारण आम्ही खूप व्यस्त होतो, बरीचशी कामं होती, त्यामुळे आम्हाला काही व्हिडिओ बनवता आलं नाही. आज सुरेखा नवीन काहीतरी रेसिपी बनवते आहे, तर विचारूया तिला आज काय रेसिपी बनवते. सुरेखा, आज कोणती रेसिपी बनवतेस?
आज बनवते आहे भोगीची भाजी. संक्रांत आहे ना उद्या, तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी करतात.
अच्छा,
भोगी असते त्या दिवशी भाजी करतात, त्याला हे सगळ्या भाज्या घेतल्या आहेत मी.
तर मंडळी बघा, तिने आज भोगीच्या भाजीसाठी हे सर्व साहित्य घेतलं आहे. तर चला विचारूया तिला काय काय साहित्य घेतलं तिने. तर सांग बघू साहित्य काय काय घेतलं आहेस ते.
हे सगळ्या भाज्या मी कट करून घेतल्या आहेत. हे आहे मटार, हे आहेत ओला हरभरा, हे आहेत पावटा, गाजर, नंतर काळा वाटाणा भिजवलेला आहे, नंतर शेंगदाणे आहेत भिजवलेले, थोडेसे मक्याचे दाणे घरी होते म्हणून आपले मी टाकायला घेतले आहेत. ही आहे पापडी, पापडीची भाजी म्हणजे ह्या शेंगा असतात ना, ह्या शेंगा कट करून घेतल्या आहेत. हे आहे बटाटा मी पाण्यात ठेवला आहे आणि हे वांगं आहे, वांगं बटाटा पाण्यात ठेवले आहेत दोन्ही. आणि त्याच्याबरोबर हे भाजीमध्ये टाकणार आहेत तीळ थोडेसे आणि थोडंसं चवीसाठी गूळ आणि हे मसाले आहेत, त्यातले मसाले टाकणार मी काही.
तर मंडळी बघा, भोगीची भाजी प्रत्येक घरी बनवली जाते, कोकणात बनवली जाते, पुन्हा इकडे घाटावरती बनवली जाते, पण प्रत्येकाची भाजी बनवण्याची पद्धती खूप वेगळी असते
प्रत्येकाची आवड वेगळी असते, कुठल्या आवडतील त्या भाज्या टाकायच्या असं असतं.
आणि ज्याच्याकडे जसं पिकतं त्याप्रमाणे ते बनवत असतात.
शेतात पिकतात त्या भाज्या टाकतात भाजीमध्ये,
हां, तर आपण तर शहरात राहतो, तर शहरात का जनरली सगळ्या भाज्या मिळतात, बरोबर ना?
मिळतात. पण
हां, तर त्या भाज्या तू सगळ्या घेऊन आली आहेस आणि आता बनवणार आहेस ना?
हां, जे आपल्याला आवडतील त्या भाज्या टाकायच्या, कारण काही घरात मुलं खात नाही ना काही भाज्या, मग ज्या आवडेल त्या आपल्या भाज्या टाकायच्या. आम्ही तर थोड्या थोड्याच घेतल्या आहेत सगळ्या, तेवढ्या टाकल्या की भाजी बनवणार तेवढ्या टाकून.
तर चला मंडळी, आता आपण कृती बघू.
तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. टोप ठेवला आहे मी, त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल गरम झालं की आपण त्यात जिरं मोहरी टाकू. ही आहे मोहरी, हे आहे जिरं, थोडासा कढीपत्ता टाकणार, हा हिंग आहे. आता टाकते मी कांदा फोडणीला. आता कांदा थोडासा लाल होत आलाय बघा, तर आता आपण हा टाकू त्यात टोमॅटो.
थोडीशी आलं लसूण पेस्ट. आता त्यात टाकणार आहे मी हळद आणि आपला मालवणी मसाला टाकणार आहे. दोन चमचे मालवणी मसाला टाकला. आता मी भाज्या टाकणार आहे सगळ्या. सगळ्या भाज्या मी धुवून घेतल्या होत्या, आता एक एक भाज्या टाकते. चांगलं एकजीव करून घ्यायचं, असं परतून घ्यायचं. ते टाकते बघा. आता बघा, आता त्यात मी पाणी टाकते आणि चांगलं शिजवून घ्यायचं. सगळं कडधान्य आहे जास्त, ते चांगलं शिजलं पाहिजे. आता मीठ टाकते मी आणि हे गूळ घेतलं होतं ना, ते थोडंसं गूळ टाकते चवीसाठी. तर झाकण ठेवून चांगलं शिजवून घेते. नंतर त्याला आपण कांदा खोबऱ्याचं वाटण लावणार थोडंसं. आता आपण भाजी शिजली का बघूया. बघा भाजी शिजत आली आहे, कलर पण छान आलाय भाजीचा. एखादा दाणा बघायचा, हातामुळे दाबून बघायचा शिजला, शिजलेली आहे भाजी. तर आपण त्याला भाजी शिजलेली आहे. तर आपण त्याला आता थोडंसं खोब खो कांदा खोबऱ्याचं वाटण लावू. आपण आपल्या पद्धतीत बनवतो आहोत ना, मालवणी पद्धतीत. तर हे मालवणी पद्धतीचं वाटण आहे आपलं, कांदा खोबरं आलं लसूण हे वाटण आहे, कोथिंबीर वगैरे घातलेलं.
हां,
तर हे थोडंसं मी वाटण लावते त्याला, म्हणजे ठीक जाड होण्यासाठी.
या वाटण्याची रेसिपी आपण केलेली आहे ना आपल्या व्हिडिओमध्ये, तर म्हणजे तुम्ही बघू शकता.
केलेली आहे. हो हो. तर हे थोडंसं आपण वाटण लावल्यामुळे हा घट्ट होते थोडी भाजी.
हा, ठीक होते एकदम आणि चव याची अप्रतिम लागते मंडळी.
आणि आता गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकते मी.
बघा आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे.
तर अशी ही तुम्ही बनवून बघा भाजी आमच्या पद्धतीने. ही थोडीशी अजून घट्ट होऊ दे, थोडं जरा शिजायला पाहिजे, वाटण लावलं आहे त्यामुळे मी जरा पाच मिनटं अजून शिजली की भाजी तयार. आणि ह्या आमच्या पद्धतीने तुम्हीही बनवून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली होती ती.
आता मंडळी नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही बनवा आणि कशी झाली होती ती.
हे बघा, आता ह्या भा भाजीबरोबर आपण भाकरी बनवणार आहोत, बाजरीची भाकरी, तीळ लावून भाकरी बनवणार आहोत. तर आपण आता थोड्या वेळाने भाकरी बनवूया. आता आपण बाजरीची भाकरी बनवूया. तर हे मी पीठ घेतलं आहे बाजरीचं, बारीक असं दळून आणलेलं आहे. तर आता मग भाकरी बनवूया. साध्या पाण्यातच बनवते. जर पीठ जुनं असेल तरच गरम पाणी लागतं, नाही तर साध्या पाण्यामध्ये आपले भाकरी चांगली येते.
झालं का पीठ मळून?
हो झालं आहे.
मग किती भाकऱ्या करणार आहेस?
दोन करणार, एक तुम्हाला आणि एक मला.
माझ्या आईला.
आईला पण अर्धी खाल्ली तर देऊ, आवडते की नाही बघूया.
तर मंडळी बघूया, तीन भाकऱ्या बनवते आहे, एक माझ्यासाठी, आपल्यासाठी आणि अर्धी आईसाठी. म्हणजे दोन भाकऱ्यांमध्ये तिसरी अर्धी कशी काय होणार?
तुम्ही अख्खी खाल्ला तर तुम्हाला ठीक आहे, मग माझ्यातली अर्धी आईला.
हा, अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. आई का आमची जास्त भाकरी खात नाही, तिला आता दात नाही आहेत, पण बाकी सगळं व्यवस्थित आहे, त्यामुळे ती जास्त काय खाणार नाही, अर्धी भाकरी खाणार आहे. तर आई, मी आणि सुरेखा अशी आज भोगीची भाजी आणि भाकरी, आणि मुलं संध्याकाळी आल्यानंतर मुलं खातील. तर चला बघूया आता भाकरी कशी भाजते ती.
बाजरीची भाकरी थंडीच्या दिवसात खायला पाहिजे, पौष्टिक असते. गरम आहे ना भाकरी, त्यामुळे बाजरीची भाकरी खाल्लेली चांगली असते. आता आपण याच्यावर तीळ लावू. तर ही भाकरी झालेली आहे, आता आपण तव्यावर टाकू. ही भाकरी तयार.
बघा मंडळी, एक नंबर अशी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. तर मंडळी, याप्रमाणे तुम्ही करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.